मंडळी, आज पुन्हा आपण एक भाताचा प्रकार बघणार आहोत, वांगी भात. मस्त मसालेदार असा हा वांगी भात होतो. चवीला खूप छान आहे आणि करायला तेवढाच सोपा आहे. हा सुद्धा कर्नाटकातील एक फेमस भाताचा प्रकार आहे. टेस्टी असा हा वांगी भात कसा करायचा, त्याच्यासाठी लागणारा मसाला कसा करायचा याची डिटेलमध्ये रेसिपी या व्हिडिओमध्ये दाखवली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम आपण मसाला करून घेऊ. त्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ 1 चमचा, उडीद डाळ 1 चमचा, धणे 1 चमचा, जिरे अर्धा चमचा, तीळ 1 चमचा, ही दालचिनी आहे ती साधारण 1 इंच, 2 हिरवी वेलची किंवा वेलदोडा, लवंग एक 4 ते 5, मिरे एक 5 ते 6 आणि हे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत किंवा तुम्ही किसलेले खोबरे 1 चमचा घेऊ शकता. आता कढईमध्ये मी थोडंसं 1 चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये पहिला हरभरा डाळ घातली. हरभरा डाळ एक अर्धा मिनटाकरता भाजून घेतली. त्याच्यानंतर 1 चमचा उडीद डाळ घेतली. आता दोन्ही डाळी व्यवस्थित भाजून घ्यायच्या. त्याच्यानंतर दालचिनी 1 इंच, वेलची 2, तसेच लवंग एक 4 ते 5, मिरे 1 ते 5 ते 6 घालून मिश्रण पुन्हा एकदा आपण भाजून घेऊया. आता ह्याच्यानंतर यामध्ये आपल्याला धणे घालायचे आहेत. आता इथं मी अख्खे धणे 1 चमचा घेतले, ते ह्याच्यामध्ये घालते. तसेच जिरे अर्धा चमचा घालायचे. तसेच आता इथं सुके खोबऱ्याचे काप घेतलेत ते मी इथं घालते. साधारण एक 5-6 काप घेतलेत. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही किसलेले सुके खोबरेसुद्धा वापरू शकता. आता हे मिश्रण चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालं की गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तीळ घालायचे आणि मिश्रण पुन्हा भाजून घ्यायचं. आता कढई गरम असते त्यामुळे तीळ तेवढ्या उष्णतेत भाजली जाते. मसाला भाजून झाला, तो गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढला आणि त्यात बेडगी मिरचीचं तिखट 1 चमचा वापरलं. याच्याऐवजी तुम्ही मसाल्यात मिरच्यासुद्धा वापरू शकता. तसेच मीठ घातले आणि मिक्सरमधून एकदम बारीक पूड करून घेतली. बघा, बेडगी मिरचीमुळं रंग किती छान आलेला आहे. आता हा जो मसाला केला आहे त्यात 2 वाटी तांदळाचा भात होऊ शकतो. तुम्ही ह्याच प्रमाणात जास्त मसाला करू शकता आणि भाताबरोबर रसाभाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. आता इथं मला मस्त मोठी हिरवी वांगी मिळाली, ते स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून त्याचे उभे काप करून घेत आहे. तुम्हाला हवी ती आवडतील ती वांगी इथं वापरू शकता बरं का. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं, त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यावर एक पाव चमचा हिंग आणि एक अर्धा चमचा हळद घालायची. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची छान ताजी पानं घालूयात.
आता इथं मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तसा कांदा पूर्ण ऑप्शनल आहे बरं का. जे लोक कांदा खात नाही किंवा आता नवरात्र चालू होतील त्यामध्ये जे लोक कांदा लसूण खात नाही त्यांनी कांदा स्किप केला तरी चालेल, भात तेवढाच चविष्ट होतो. कांदा एकदा शिजला की त्याच्यामध्ये वांग्याचे काप घालायचे, मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. आता ही वांगी आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायची आहेत, त्यामुळे ह्याच्यावर झाकण ठेवून गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून एक 4 ते 5 मिनिटांकरता वांगी वाफवून घेतली. त्याच्यानंतर ह्याच्यात मी एक 2 चमचे फ्रोझन मटार घातलेत. तुम्ही जर ताजे वाटाणे वापरत असाल तर फोडणीत पहिलाच घाला. त्यानंतर यामध्ये मी चिंचेचं पाणी आणि गूळ याचं मिश्रण साधारण 2 चमचे घातले. आंबट गोड चवीमुळे भात अजून टेस्टी होतो. आता मिश्रण चांगलं परतून घेऊ. वांगीसुद्धा शिजलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार केला आहे तो 1.5 चमचा घालायचा. आता हे जे मी प्रमाण सांगते ना ते 1 वाटी भाताचं म्हणजे 4 जणांना पुरेल एवढं आहे. मिश्रण व्यवस्थित परतून घेतलं आणि त्यामध्ये एक 2 चमचे पाणी घातलं म्हणजे मसाले करपणार नाहीत. तसेच भाजलेले शेंगदाणे घातले. आता इथं मी 1 वाटी तांदळाचा भात लावला आहे, तो चांगला मोकळा करून घेतला आणि मग या मिश्रणामध्ये घातला आणि हलक्या हाताने सर्व मिश्रण एकजीव करते. आता चवीनुसार मीठ घालून मिश्रण पुन्हा एकदा परतून घेऊ. हो, इथं मी भाजलेले शेंगदाणे घातलेत, त्याच्याऐवजी तुम्ही कच्चे दाणे पण वापरू शकता, पण ते फोडणीत पहिला घाला आणि त्याचबरोबर काजूसुद्धा आवडीनुसार वापरू शकता. आता एक वाफ आली की हा आपला वांगी भात तयार आहे. पण मसाला कसा ताजा केला आणि त्याचा भात केला त्याच्यामुळे हा भात चवीला अजूनच छान होतो. असंच थोडा थोड्या प्रमाणात मसाला करून भात करावा म्हणजे चवीला भात छान होतो. अशीच आम्ही मसाला भाताची पण रेसिपी शेअर केली आहे, ती बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. मग मंडळी, ही वांगी भाताची रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा, भात चवीला अप्रतिम होतो. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त वेगळ्या रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.